माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता युवा मोर्चाचे नागपुरामध्ये राष्ट्रीय अधिवेशनाचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डा यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. राज्यातून 1 लाख युवा कार्यकर्ते या अधिवेशनास उपस्थित राहणार असून सोलापुरातून आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजप युमोचे पदाधिकारी व कार्यकर्ते नागपुरात दाखल झाले असून लोकसभा निवडणुकीची बिगुल या अधिवेशनाच्या माध्यमातून वाजवणार आहेत. युवा मोर्चाच्या राष्ट्रीय अधिवेशनात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री स्मृती इराणी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप युवा राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या यांची प्रमुख उपस्थिती होती. यंदाच्या वर्षी राष्ट्रीय अधिवेशनाचा मान महाराष्ट्र राज्याला मिळाला असून हा मेळावा यशस्वीरित्या करण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजप सरचिटणीस विक्रांत पाटील व भाजप युवा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ताकद पणाला लावली होती. या माध्यमातून 1 लाख युवा कार्यकर्ते विकसित भारताचे ब्रँड अँबॅसेडर होणार असल्याची माहिती भाजप युवा प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी दिली. सोलापुरातून भाजप युवाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, भाजप युवा सरचिटणीस महेश देवकर, भाजप युवा दक्षिण पश्चिम मंडल अध्यक्ष डोंगरेश चाबुकस्वार, ओमकार होमकर, श्रीशैल हिरेमठ, विशाल बनसोडे यांच्यासह शहर व ग्रामीण भागातील पदाधिकारी उपस्थित होते.